कोणी अंगावर आले तर शिंगावर घेऊ, खासदार सुनील तटकरेंना मंत्री भरत गोगावले यांचा इशारा. महाराष्ट्रात एकमेव रायगड लोकसभेची जागा आणण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केले. आमची चूक झाली असेल तर आम्ही मंत्रिपद सोडू. आम्ही छत्रपतींचे मावळे आहोत, कावळे नाही. कोणी आमच्या अंगावर आले तर आम्ही शिंगावर घेऊ, असा टोला मंत्री भरत गोगावले यांनी नाव न घेता खासदार सुनील तटकरे यांना लगावला आहे. आमदार महेंद्र दळवी यांना तिसऱ्यांदा आमदार करून हॅट्रिक करायचे आहे. यावेळी स्वर्गीय प्रमोद ठाकूर यांच्या प्रवेशद्वार नामकरण सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले. तसेच दिव्यांगांना धनादेश वाटप मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आणि कुसुंबळे ग्रामपंचायत हद्दीतील दिव्यांगांसाठी धनादेश वाटपाचे आयोजनही या प्रसंगी करण्यात आले होते.
आणि जास्त वटवट हा आमदार करत होता. आम्ही काही बोलायला गेलो तर हा आम्हाला थांबायला, थांबा थांबा काय. मी बोललो बघ, एक ना एक दिवस त्याचा प्रायश्चित घे. म्हणजे लय दुःख झालं, एवढं दुःख झालं आम्हाला. आम्हाला विजय निवडून आलो त्याचा नाही झालं तेवढं आम्हाला दुःख झालं. ज्या माणसासाठी आम्ही रक्ताचं पाणी केलं, तन मन धन आम्ही सर्वस्व पणाला लावून या महाराष्ट्रात एकमेव सीट निवडून आणण्याचं काम हे आम्ही मंडळींनी केलं. आणि ते जर विसरत असतील त्याच्यापेक्षा दुसरं काय असू शकतं? आणि म्हणून जे आम्ही बोलतो ते बोलतो, तिथं कधी आम्ही माघारपणी घेत नाही. आम्हाला जो चॅलेंज केलं त्याचं चॅलेंज पण आम्ही स्वीकारतो.
यावेळी आमदार महेंद्र दळवी, जिल्हा परिषदेच्या माजी गटनेत्या मानसी दळवी, उपसरपंच रसिका केणी, शिवसेना जिल्हा प्रमुख राजा केणी, भाजपचे जिल्हा सरचिटणीस महेश मोहिते, कामगार नेते दीपक रानवडे, महेंद्र वावेकर, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख संजीवनी नाईक, पंचायत समिती सदस्य जुईली दळवी, शिवसेना महिला तालुका अध्यक्षा भाग्यता पाटील, पनवेल महिला शहर प्रमुख राजश्री वावेकर, महिला तालुका उपाध्यक्षा रेश्मा जोशी आदी मान्यवर आणि पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.